मराठा आरक्षणाबाबत सरकारनं घेतलेल्या भूमिकेबद्दल भुजबळ आता आक्रमक झालेले आहेत. तर आरक्षणातून ओबीसींना ढकलून बुकलून बाहेर काढल्याचा संताप भुजबळ यांनी व्यक्त केला. त्याचबरोबर मराठा आरक्षणाच्या सर्वेक्षणासाठी सगळी सरकारी यंत्रणाला कामाला लागलेली आहे असं त्यांनी म्हटलं. दरम्यान ओबीसी आरक्षणाला कुठलाच धक्का लागू देणार नाही हा विश्वास मुख्यमंत्री eknathshinde यांनी व्यक्त केला. तर मुख्यमंत्री eknathshinde यांनी एकीकडे ओबीसी समाजाला त्यांच्या आरक्षणाला कुठला धक्का लागणार नाही हा विश्वास व्यक्त केला, मात्र दुसरीकडे भुजबळ नाराज असल्याचं दिसतंय.
कोणावर अन्याय करणार नाही म्हणजे 54 लाख जर जे नोंदी सापडल्या आणि त्याच्या आणखी दुप्पट तिप्पट लोक ओबीसीत आले म्हणजे मग ओबीसीला धक्का लागणार नाही, धक्का लागणार नाही, धक्का ढकलून बुकलून बाहेर काढण्याचं काम आहे.
मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम करत असताना ओबीसी समाज असेल, इतर समाज असेल, कुठल्याही समाजाला धक्का न लावता, त्यांचं आरक्षण कमी न करता, त्यांच्यावर कुठलाही अन्याय न करता मराठा समाजाला टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देण्याची भूमिका ही पहिल्या दिवसापासून आहे. हे जाहीरपणे मुख्यमंत्री म्हणून मी सांगितलं.